डॉग खा. का हो क्लिनिंग चालली. आत्ता जर पप्पाचा फोन आला तर पप्पाचा काय डायलॉग असेल? हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेत तर असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आमचा चालू आहे साफसफाईचा दिवस. हां, इथे फॅन स्वच्छ करणं चाललेलं आहे.
हम्म.
फक्त आज आम्हाला फॅन स्वच्छ करायचे होते, पण त्याच्यानंतर माझा स्वच्छतेचा किडा बाहेर येतो आणि मग मी थोडंफार सगळं वरचेवर डस्टिंग करून घेतलेलं आहे. जास्त असं डीप क्लिनिंग नाही, कारण आज बरेचसे प्लॅन होते. म्हणलं मी जर ते करत बसले ना तर अजून तसाच वेळ जाईल आणि मग जे काही ठरवलं ते सगळ्या गोष्टी राहून जातील. हे आमचं किती भूत उतू आले बघा, बघू जरा.
तिला कितीच गोंधळ घालायचं रात्रभर जागून सुद्धा.
म्हणजे ती इतकी जागवते इतकी जागवते की सकाळी ती उठली किती चार साडेचार वाजता आणि त्याच्यानंतर कंटिन्यू हे असे
हा ना. इकडे उड्या मार, इकडे उड्या मार, आम्ही झोपलो तरी एकटीच खेळतीये.
बघू एकटीचं खेळणं चाललंय. आई दूध भिक्की दे. अगोदर किती बारा वाजता उठली, रात्री साडेनऊला झोपली, बारा वाजता उठली. बारा नंतर मग चालू होतं दूध बिक्की दूध बिक्की दूध बिक्की. त्याच्यानंतर परत साडेचारला उठली, परत तेच चालू होतं. मग त्याच्यामध्ये पण बिस्किटचा तुकडा, तो माझा नाही हा माझा आहे म्हणून सोड. बिस्किटचा तुकडा थोडा जरी निघाला तर मग त्याच्यामध्ये असं तिचं चालायचं की नाही ह्याचा थोडासा कोना गेलाय म्हणून तू चष्मा नको घालू बेटा, नको घालू, तो पप्पाचा आहे ना. थोडासा कोना गेलाय. आई ह्या कपमध्ये नको, त्या कपमध्ये पाहिजे. आई कपने नाही प्यायचंय, स्ट्रॉने प्यायचंय. आणि आपल्याला असं होतं की बापरे इतकी झोप आली आणि कधी मी झोपवन. हे कमीत कमी दीड दोन तास हे नाटक चालू असतं. चहा बिस्किट आणि दूध बिस्किट आणि काय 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 दोन तास आरामात घेते ही.
दोन तास.
हम्म आज इथे फॅन क्लिनिंग चालले.
आणि ती आजचं नाहीये, रोजच आहे.
हा हा ते रोजचं आहे, पण काय होत होतं पहिले हे उठत होते जसं मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं. आणि आता ना ती मम्मा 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 करून ती मलाच उठवते आणि मग माझ्या त्यांना हँडल झाली की मग मी त्यांना उठवते, असं होतं. सो सध्या असं चाललंय. का हो क्लिनिंग चालली. आत्ता जर पप्पाचा फोन आला तर पप्पाचा काय डायलॉग असेल?
<laughs> एक तर आठवडाभर काम करायचं ऑफिसमध्ये जाऊन आणि पुन्हा वीकेंडला असले काम करायचे, मग आराम करायचाच नाही है ना?
हां, <laughs> पप्पाचा असं असतं, पप्पाचा फोन आला आणि त्यांना जर म्हणलं ना की हे बाजारात गेलेत नाही तर मग हे असं काहीतरी काम करतात, पप्पांचं असतं की हां एक तर माझं जावई आठवडाभर पण काम करतो, त्यानंतर शनिवार रविवार पण सुखाने राहू देत नाही, त्याला कामच करायला लावते. हां जसं काय मी आठवडाभर रिकामीच बसलेली असते.
हा ना, खरं आहे त्यांचं, काय खोटं बोल सांगतो.
तुम्हाला तर ते तसंच पाहिजे, म्हणजे तुम्हाला तर असं आहे की आधीच कामाचा तुम्हाला एवढा उल्हास आणि त्याच्यामध्ये जर असं कोणी भेटलं तर मग काय तुमची मजाच आहे.
आणि हा ना.
दिवाळीच्या टायमिंगला स्वच्छ केलेले, पण हा राहून गेलेला. बाकी फॅन नाही तेवढे घाण, हा जरा जास्तच घाण झालेला. आणि झोपलं की मनू सुद्धा म्हणते ना मग आई छिच्छी. <laughs> मना से गुड मॉर्निंग.
शे गुड मॉर्निंग.
म्हणा ते चष्मा जर तुटला ना, मी तुला पाठवीन एकटीला चष्मा बनवायला सांगा तुला.
चला, हा अगोदर स्वच्छ केला होता म्हणून तेवढा घाण नाहीये, पण आता हा पुसणार कसा?
हा, हे तिन्ही हं?
तो टेबल घेऊन यायचा.
नाही, चेअरवर आहे ना, चेअर.
चेअरवर जमेल.
हा.
आणि इकडची पण एवढे असे काही नाही आहेत. अहो, चेअरवर खाली जमेल की साईडला उभं राहावं लागेल?
हं. नाही नाही, खालीच उभं राहा मस्त.
खाली उभं राहून जमेल?
हा,
वरती चढू नका, चेअर तुटेल.
माझं वजन खूप कमी झालं आहे.
हो.
हं.
<laughs>
पहिल्यासारखं नाही राहिलं आता.
अच्छा, एक्सरसाइज नाही करता काय नाही करता का?
अगोदर किती भारी दिवस होते, ढेरे मस्त हे ते.
हां, <laughs> आता पण आहे.
पहिली जरा जास्तच होती.
चला, हे फॅन स्वच्छ करतायत, मी बाकीची वरवरची क्लिनिंग करून घेतली. आता मी मनूसाठी नाश्ता बनवते आणि तू बस बेटा, मनूसाठी नाश्ता बनवते कारण आम्हाला नाश्ता करायला बाहेर जायचं आहे.
बस बस बस.
सो करते शेअर. आमच्या मावशी काल सांगितलं होतं तर ताईंनी की आम्ही सुट्टीवर आहे आणि आज ते आल्या, त्यांच्याच लक्षात नाही मी सुट्टीवर आहे म्हणून.
सुट्टी कोणाच्या लक्षात राहत नाही.
बापरे, मी तर मस्त झोपले असते माहितीये का, मी सुट्टीवर असते तर. आणि त्याच्यासाठी आम्ही फॅन हे आवरायला काढले की चला निवांत आपण हे करू, झाडून हे घेऊ. रोबोट काढून ठेवला होता, म्हणलं पुसता येईल, आणि हे आल्या. चला, आवरता आवरताच झाले साडे अकरा.
लय चिकट झालंय.
कारण मनू हाय कर सगळ्यांना. आणि मनूचं आणि माझं मॅचिंग मॅचिंग झालंय. होय, किती गोड दिसतंय. आणि आम्ही बघत बसलो होतो पॉडकास्ट, म्हणजे मी आता तसं अगोदर मी बघितलेलं आहे, अनलिस्टेड तिनं पाठवलं होतं मला, पण तरी पण एक असतं ना एक्साइटमेंट की कसं झालंय काय म्हणून ते बघावं म्हणून, मग तेच बघत बसले होते.
चले बाहेर.
तुम्ही सुद्धा अजूनपर्यंत बघितलं नसेल ना तर नक्की भन्नाट तेजा शो या चॅनलवरती चेकआउट करा आणि तुमचं काय मत आहे ते मला नक्की कळवा. बाकी छान छान कमेंट्स करा आणि भरपूर सारं प्रेम द्या, जेणेकरून त्याच्यालाही अजून मोटिवेशन मिळेल आणि मलाही. सो असंच कनेक्ट राहा. आता निघतोय नाश्ता करण्यासाठी, त्याच्यासोबतच अजून घरासाठी सुद्धा आम्हाला काही गोष्टी बघायच्या. ते म्हणजे भरपूर दिवसांपासून डायनिंग टेबल घ्यायचा होता, सो म्हणलं ते पण बघून येऊ. बाकी छोट्या मोठ्या काही जर गोष्टी मिळाल्या तर त्या पण चेकआउट करता येतील. सो चला, डॉग तिला म्हणलं ना बेटा पिकू म्हण ना, नाही तर पिकू दादा म्हण ना, नाही डॉग. कोण आहे तो? डॉग आहे तो. आणि डॉग कसं करतो? भोभू करतो. <laughs> चल ये, पोट चेंगरेल. जाण्याच्या अगोदर पिकूची खाण्यापिण्याची सोय, जे त्याला अजिबात आवडत नाही. डॉग खा. <laughs> तर म्हण का एकदा अजून म्हणू. कसं
म्हणा ती चावण सर बाजूला.
<laughs> रोज असतं डॉग खा. <laughs> चल खातोय तो, चल आपण जाऊ खायला आता. Bye bye dog, bye bye. आपली ब्लॅक ब्युटी जरा जास्तच टकाटक दिसतीये.
काल तिला करून आणली.
भारी दिसायली, पण तरी अंधार आहे इथे, कळत नाहीये.
कारण की एवढी अशी पांढरी दिसायला लागली दोन दिवस.
मस्त दिसतीये. हो, अशी वाटते नवीनच आहे. म्हणा आता घाण करायची नाही काय, मस्त झाली. छान नाश्ता झालाय. नाश्ता म्हणजे आमचं आज जेवणच झालंय आता, कारण जेवणाच्या टायमिंग पर्यंत आम्ही घरी जाऊ असं वाटत नाही, त्याच्यामुळे मग ते जेवण होऊन गेले.
हम्म
हा, जेव्हापासून मनू खायला लागली आहे ना शांतपणे, तेव्हापासून आमचं असं झालं की
तेव्हापासून जरा जेवण बिन करून देते, बाहेर बसून देते.
आम्हाला पण असं व्यवस्थित खाता येतं, नाही तर तिची इतकी मध्ये लुडबुड लुडबुड चाललेलं असतं, हे घे ते घे, हे ओढ ते ओढ.
दोन मिनिटं थांब राजा. काय भेटो काय
काय काय काय
शिरी लावायची?
<laughs>
काय लावायला सांग शिरीला?
काय लावायचंय?
काय
शिरी लाव, काय लाव.
कोणतं गाणं लावायचं?
तर त्याच्यामुळे ना आता असं वाटतंय की फिडिंग बंद करणं हा एकदम योग्य निर्णय होता आमचा. अजून दोन एक महिने जरी आम्ही लवकर केलं असतं तरी पण बरं झालं असतं असं, कारण
आपण बरोबर ते दीड वर्षाला करायला पाहिजे होतं.
हा मग तेव्हापासून ते चाललंच होतं ना, पण ते काय केलं नाही आपण. तेव्हा जर केलं असतं ना तिचं खाणं खूप छान सुधारलं असतं. कारण आत्ताच आम्ही या पंधरा दिवसामध्ये, हो पंधरा दिवसामध्ये बऱ्यापैकी फरक पडला आणि बऱ्यापैकी ते आम्ही नोटीस करतोय.
ना हाताने पोट भरून खाल्लं असतं.
म्हणू किती पापा पापा करते ग
मला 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 बाबा म्हणायचं. काय म्हणा
ती. मला पण आता आईच्या ऐवजी मम्मा म्हणायला शिकली आहे, काय माहिती कसं काय. मम्मा म्हणते, त्यांना पप्पा म्हणायची तर पापा म्हणते, मम्मा पापा. हा कुठे शिकली आणि तू? म्हणा इकडे बघ, इकडे बघ, कॅमेऱ्याकडे बघ, तिकडे, तिथे तिथे तिथे. कुठे शिकली सांग बरं तू? आई पापा, आई बाबा म्हणायचा. हा पप्पा म्हणते. आणि आईला काय म्हणते?
डॉग. <laughs> आईला काय म्हणते?
<laughs>
फ्लाय लॅमिनेट केलंय का?
लैमिनेट नहीं है, ये भी ना मार्बल ही हुआ, लेकिन ऊपर का जो मैट फिनिश है वुडन टेक्सचर दिया हुआ है इसमें।
लॅमिनेशन लगाया है, वुडन लॅमिनेशन.
ओरिजिनल नाहीच आहे हे सगळं, आर्टिफिशियलच दिसतंय मला तर.
बाकी अगर ओरिजिनल मार्बल में देखना तो वो लाइन में सब सिक्स सीटर लगे हुए हैं, उसमें देख सकते हो।
उसमें फोर सीटर बना के नहीं
उसमें कस्टमाइज कर सकते हैं?
फोर सीटर नहीं है सर, कस्टमाइज नहीं है, इम्पोर्टेड में कस्टमाइज नहीं होता, इंडियन में आपको कस्टमाइज हो जाएगा।
नहीं, अच्छा
इधर इंडियन.
हे वाला I think, हे बघा राऊंडमध्ये पाहिलं ना आपण तिकडे.
काय
हा सेंटर टेबल.
पण ते अटॅच आहे ना, ते काढून नाही ठेवू शकत.
हम्म
कंपेयर करेंगे तो आपको समझ में आएगा। इसका प्राइसिंग इसके लिए ही ज़्यादा, चेयर जो है ना मैम, इसका चेयर महंगी है और सेंटर बेस स्टैंड है, इसके लिए इसका प्राइसिंग ज़्यादा। उसका फोर्टी एट मैंने बोला था आपको वो चेयर के साथ में। अब ये चेयर उस पर करते हैं तो प्राइसिंग जो जाएगा फिफ्टी फाइव के आसपास प्राइसिंग जाएगा। डिस्काउंट करने के बाद मैं आपको बोल रहा हूँ आपको ऑफर के हिसाब से।
आलोय आम्ही डायनिंग टेबल बघून, ह्यांना काय आवडलेलं नाहीये.
आवडल्याचा प्रश्न नाही, आवडतंय, फक्त त्याच्या प्राइसेस आवडत नाही. आता ते काही प्राइसेस लाव, खूप जास्त प्राइसेस लावला का?
प्राइसेस तर तेवढ्याच आहेत तीस पस्तीस पासून स्टार्ट आणि मग ऐंशी नव्वद एक लाखापर्यंत. आमचं ते तर पुढचं तर काही बजेटच नाही आहे, जे स्टार्टिंग आहे तिथून आमचं बजेट आहे. मग त्याच्यामुळे म्हणलं की ठीक आहे चला तिथं बघूयात. आणि आता एक दोन ठिकाणी आम्ही तरी पण त्यातली त्यात सत्तर ऐंशी टक्के आम्ही फायनल करून आलोय. बघू मग काय अजून ठरतंय अजून काही ठिकाणी बघून. बाकी आता एक प्लांटचं शॉप बघितलं होतं ऑनलाईन, तसं मी एक प्लांट ऑर्डर केले हॉलसाठी, जे बनाना लीव्सचं होतं ना मागे हे केलेलं, म्हणलं तसंच आपण ते काहीतरी घेऊयात त्या कॉर्नरच्या तिथे, म्हणून मग तिथे ते फायनल केले. पण तरी पण ऑफलाईन पण बघून येऊ म्हणलं, कारण ऑफलाईन एक होती इच्छा बघण्याची की कसं आहे काय नेमकं, कारण ऑनलाईन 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 खूप चाललेलं, म्हणून एक शॉप दिसलं तर म्हणलं बघून येऊ तिथे काय आहे काय नाही, आणि मग नंतर ठरवूयात ऑनलाईन घ्यायचं की ऑफलाईन असं.
हम्म.
आज आमचं बहुतेक कुठलंच काम होणार नव्हतं वाटतं. म्हणजे आम्ही ते जे प्लांट्स बघायला गेलो होतो ना ते शॉपच बंद झालेलं, म्हणजे कायमचं बंद झालेलं, त्याच्यामुळे आम्हाला तिथे पण काही जाता आलं नाही. आणि ते पण राहून गेलं, डायनिंग टेबलचं पण राहून गेलं. आता लवकरच घेऊ आम्ही तो जो फिक्स केला होता तो, पण त्यांच्या काही मनात दिसत नाही आहे. म्हणलं ठीक आहे चला ऑनलाईन पण थोडंसं बघूयात. घरी आल्याच्यानंतर आपलं जे काही रुटीनचे कामं असतात ते आज मला ट्राय करायचं होतं एअर फ्रायरमध्ये की शेंगदाणे भाजून बघूयात. सगळ्यात अगोदर जे बऱ्याच दिवसापासून म्हणजे त्यांना जे गिफ्ट मिळालं होतं हे एअर फ्रायर, तर ते पहिले मी स्वच्छ करून घेतलं, त्याची प्लेट वगैरे धुवून घेतली आणि त्याच्यानंतर म्हणलं याच्यामध्ये शेंगदाणे भाजूयात. खाली पेपर टाकला कारण त्याला होल असतात आणि मग होलमधून शेंगदाणे खाली गेले की ते खालचे भाजणार नाही, त्याच्यामुळे मग पेपर टाकून घेतला आणि त्याच्यानंतर मग शेंगदाणे ठेवले. अगोदरच मी प्रीहीट करून घेतलं होतं साधारण दोन ते पाच मिनिट. आता याची मला अजिबातच माहिती नव्हती, एकदम झिरोपासून स्टार्ट होतं की कसं वापरायचं काय वापरायचं. पण चॅट जी पी टी आपल्याकडे आहेच, मग ते कधी यूजमध्ये येणार ना, म्हणून मग मी चॅट जी पी टीला विचारून सगळ्या गोष्टी विचारून घेतल्या कसं काय वापरायचं काय, आणि त्याच्यानंतर ना मग शेंगदाणे भाजायला घेतले. आता तुम्हाला विश्वास नाही बसणार, पण जेव्हा आपण हाताने शेंगदाणे भाजतो ना त्याच्यापेक्षा एकदम एकसारखे शेंगदाणे याच्यामध्ये भाजले गेलेत आणि खरंच मला तरी हे आवडले. आता तुम्ही किती मिनटं ठेवता त्याच्यावरती असतं, मी साधारण आठ ते दहा मिनिट ठेवले होते.
आता इथे छान असे शेंगदाणे भाजून झालेत. मला इतका सोपा पर्याय वाटला ना हा, कारण कढईमध्ये आपल्याला कंटिन्युअसली हलवावं लागतं, तरीसुद्धा असं थोडं तरी दुर्लक्ष झालं तरी पण लगेचच इकडचे तिकडं होऊन जातात. पण याच्यामध्ये अजिबात तसं नाही झाले, एकसारखे शेंगदाणे भाजले गेलेत. म्हणजे त्याचा खरं तर वापर असतोय, पण मी ते फर्स्ट टाइम यूज करते म्हणून मला जरा जास्त आश्चर्य वाटतं एवढंच. पण मला असं वाटतं टेस्टमध्ये पण थोडासा बदल लागेल, कारण एकदम छान सेम सगळे सगळ्या साईडने भाजले जातात त्याच्यामुळे. बाकी मला मनूसाठी शेंगदाण्याचे लाडू बनवायचे खरं तर, त्याच्यामुळे मी हे भाजून घेतलेत. आता तिला शेंगदाण्याचे लाडू किंवा ड्रायफ्रूटचे लाडू खूप आवडतात म्हणून म्हणलं ते संपले होते माझ्याकडचे, तर ते मनू यायच्या पहिले करून घेते. मनू आणि हे गेलेले तर भाज्या आणण्यासाठी, कारण आज संडे म्हणून, तर मग ते येईपर्यंत लाडू बनवून घेते. शिवाय आज मला केकसुद्धा बनवायचा नाचणीचा. बऱ्याच दिवसापासून मी विचार करते की या एअर फ्रायरमध्ये मी काहीतरी करेल म्हणून. मला हे पण त्या दिवशी म्हणले की मला ऑफिसमध्ये विचारत होते की तुम्ही काय वापर केला एअर फ्रायरचा असं, तर आम्हीच एक असे असू की ज्यांनी ह्या एक दोन महिन्यामध्ये काहीच वापर नाही केला, त्याच्यामुळे म्हणलं की चला असे muffins बनवूयात मस्त. ते पण पहिल्यांदाच बनवणार आहे, त्यामुळे मस्त की कसे होत आहेत माहीत नाही, पण ठीक आहे मी ट्राय करते आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते कसे होत आहेत ते. कुठलीही नवीन गोष्ट ट्राय करताना ना एकदम मनामध्ये धाकधूक असते की ती कसं होईल काय होईल, आणि म्हणून तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करत नाही. त्यांना पण विचारून विचारूनच चाललं होतं माझं की अहो मी किती क्वांटिटीमध्ये भरू काय भरू, म्हणजे जरी फेल गेलेच तर मग पटकन आपण म्हणू शकतो की हा हो तुम्ही मला हे असं सांगितलं होतं आणि आपण दोघांनी मिळूनच हे केलेलं असं काहीतरी. तर मग कमी कमी क्वांटिटीमध्येच भरले, इनकेस जरी चांगले झालेच, मला तर तेवढा कॉन्फिडन्स नाहीच आहे, पण झालेच चांगले तर वरती एकदम यायला नको बॅटर, त्याच्यामुळे थोडं थोडं भरले ते. आणि त्याच्यानंतर ना एअर फ्रायरमध्ये ठेवलेत. आता एक्साइटमेंट खूप होती की कसं होईल काय म्हणून माझं कंटिन्यू ते दहा ते पंधरा मिनटं तिथेच मी उभी होते आणि बघत होते की कसे झालेत. आणि हे बघा हे असे काहीसे झालेत, म्हणजे स्पंजी झालेत पण थोडंसं वरचा कोटिंग आहे ना तो कडक झालेला, त्याच्यामुळे यांना तेवढे काही आवडले नाहीत. साधारण सेवन्टी एट्टी पर्सेंट ते परफेक्ट झालेले आहेत, पण माझ्या मनूला मात्र ते खूप आवडलेत आणि ती छान एन्जॉय करत होती. सो चला या छानशा मफिन्ससहित आपला व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. चलो बाय.